राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. जरा बंदूक बिंदूक घेऊन काही कुठे निघलो नाही युद्ध बिद्धाला किंवा कशाला, आणि ना काही कोणते लोचे करायला. आपण शेतकरी माणसं आहे, तर शेतकरी उपयोगीच आपण गोष्टी दाखवणार. याला आपण एअर गन म्हणतो. ही जवळपास आम्ही दोन हजार एकवीस का बावीसला खरेदी केली. त्याच्या अगोदर एक होती, पण ती जरा जुनी झाली होती, त्यामुळे हे एक नवीन मॉडेल खरेदी करावं लागलं होतं. जवळपास मला आठवतंय सात हजारात आणली होती ही. जी एल पंचेचाळीस चार पॉईंट पाच एम एम काहीतरी आहे. तर ही शेतीसाठी खूप उप उपयुक्त आहे. जसे आपले माकडं वगैरे येतात, त्याच्यानंतर रानगवे, रोहिट म्हणतो आपण त्याला, त्याच्यानंतर हरणं बिरणं जे काही मोकळ प्राणी असतात. सगळ्यात मेजर प्रॉब्लेम म्हणजे माकडांचा. माकड ही बंदूक दाखवल्यानंतर माकड दिसतच नाही. माकडाला जर दुरून दाखवली की माकड दूर पळते आणि वापरायला अत्यंत सोपी आहे. तर तुम्हाला थोडक्यात सांगतो की एअरगन कशी वापरायची. एअरगनला पहिले अनलॉक करावं लागतं. त्याच्यामध्ये स्प्रिंग असती, हे हलकी इथं मांडीवर लावायची आणि अशी पूर्णपणे असं प्रेशरनं हे लॉक करायचं. आता लॉक केल्यानंतर एक काळजी घ्यायची की हा जो खटका आहे आपला बंदुकीचा तो दाबायचा नाही. जर अशा पोझिशनमध्ये हे जर तुम्हाला ढिलं वाटलं, तुम्ही जर हे दाबलं, याची स्प्रिंग अनलॉक करून रापकन तोंडाला लागू शकतं. तुम्ही असं धरणं ठेवलं तर तोंड फुटू शकतं, एवढी मात्र काळजी घ्यायची. आता ही लॉक झाली. लॉक झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हे छर्रे टाकावं लागत असतात. तुम्हाला दाखवतो, छोटेसे एकदम टोकदार असतं. हे बघा, हा छर्रा आहे, हातावर बी कळेल तुम्हाला, तळ हातावर छोटू आहे, छोटू म्हणता येईल आपल्याला, म्हणता येईल असा. आता हा याच्यात टाकायचा, इथे जागा दिलेली याला, आम्ही इथे टाकतो. हे बघा, हा बसला. आणि याला परत असा हा जो गुटखा असतो हा इथे लॉक होतो. हा लॉक झाला आणि आपली गन आता रेडी झाली. समोर डब्बा आहे, उडतो का नाही काय माहित, ट्रायल घेऊ. आणि विशेष म्हणजे या गनच्या आवाजानंच माकडं पळतात आणि डायरेक्टली प्राण्यावर मारायचं नाही, डायरेक्टली फायर करायची नाही. डन. एकदम पॉवरफुल आहे. दीडशे ते दोनशे फुटापर्यंत याचा मार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी अकोल्यातून खरेदी केली होती सात हजाराला. तर तुम्हाला लागला तर कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला पत्ता टाकेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.